हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मात व्रत आणि सणांना विशेष महत्त्व आहे. यापैकी एक म्हणजे वटसावित्री व्रत, जे विशेषतः विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी पाळतात. हे व्रत स्त्री शक्ती, समर्पण आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. हे व्रत सावित्री आणि सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे, ज्यामध्ये सावित्रीने तिच्या तपश्चर्येने आणि दृढ निश्चयाने यमराजाकडून तिच्या पतीचे जीवन परत मिळवले. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक आयुष्य सुखी होते. हिंदू धार्मिक श्रद्धेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये दहा जून रोजी वटसावित्री पौर्णिमा येत आहे. दहा जून रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे, तर अकरा जून रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होणार आहे. म्हणजेच व्रत हे दहा जून रोजीच केले जाईल आणि त्याच दिवशी पूजा विधी देखील केला जाईल. वटसावित्री व्रत हा एक पवित्र आणि आदरणीय सण आहे, जो स्त्री शक्ती आणि वैवाहिक प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी केलेल्या उपवासाचे आणि उपासनेचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा ते पूर्ण भक्ती, नियम आणि शिस्तीने केले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी महिला उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. हे झाड त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. या दिवशी महिला निर्जल उपवास करण्याची आणि झाडाला प्रदक्षिणा घालण्याची प्रतिज्ञा घेतात. परंतु या पवित्र उपवासाचे पूर्ण फायदे तेव्हाच मिळतात जेव्हा ते शुद्ध आचरणाने आणि नियमांचे पालन करून पाळले जाते. जर उपवास करताना नकळत काही चुका झाल्या तर त्याचा उपवास करणाऱ्या व्यक्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून प्रत्येक विवाहित महिलेने या दिवशी सर्व नियमांचे काळजीपूर्वक पालन करावे. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणारे साहित्य. विविध शुभ साहित्यांच्या आधारे वटपौर्णिमेची पूजा केली जाते. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तांब्याचा कलश, पंचामृत, पंचपात्र, चौरंग पाट, फुले आणि दुर्वा, हिरव्या किंवा लाल रंगाचे एक वस्त्र, तुळशीपत्र, पाच नाणी, वटसावित्री पूजेचे पुस्तक, अष्टगंध, हळदी कुंकू, पाच फळे, खडीसाखर, गूळ, दोन खोबऱ्याच्या वाट्या, दहा सुपाऱ्या, पंचवीस विड्याची पाने, तूप, दोन बदाम, दोन खारका, ताम्हण, दूध साखरेचे नैवेद्य, सूतबंडल इत्यादी गोष्टी वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आवश्यक असतात. काही ठिकाणी पूजेच्या साहित्यामध्ये काही गोष्टी घेतल्या जात नाहीत, तर काही ठिकाणी अजून या साहित्यात दुसऱ्या गोष्टी ॲड केल्या जातात. तुम्ही तुमच्याकडे ज्या गोष्टी पूजा साहित्यात वापरल्या जातात त्याप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तसंच या ठिकाणी चौरंग पाट अशा काही गोष्टी या घरी वडाचं झाड आणून पूजा केली जाते त्या हिशोबाने देखील सांगितलेले आहेत. त्यानुसार तुम्ही बाकीचे पूजा साहित्य कमी करू शकतात, जर बाहेर मोठ्या वडाच्या झाडाची पूजा करत असाल तर.
वटपौर्णिमेच्या पूजेची योग्य पद्धत. वैदिक शास्त्रानुसार कोणतीही पूजा योग्य विधी आणि नियमानुसार केल्याने त्याचा विशेष लाभ आपल्याला मिळतो. त्यामुळे स्त्रियांनी वटपौर्णिमेची पूजा देखील अतिशय योग्यरित्या करायला हवी. सर्वप्रथम वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून साजशृंगार करावा. त्यानंतर पूजेच्या साहित्यात असणाऱ्या सुपारीच्या सहाय्याने श्री गणेशाची स्थापना करावी. नंतर त्यावर अक्षता आणि हळदी कुंकू अर्पण करून घ्यावे. त्यानंतर सुपारीची स्थापना करत त्याची पूजा करावी आणि ओटी सुद्धा भरून घ्यावी. पुढे वटवृक्षाला सात वेळा जल अर्पण करत प्रदक्षिणा घालावी. आपण घेतलेले सूतबंडल वटवृक्षाला गुंडाळत सात वेळा प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर नियमाप्रमाणे तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. ओटी भरून पंचामृत, नाणी, फुले, पाच फळे अर्पण करावी. तसेच वटवृक्षाला हळदी कुंकू लावून नैवेद्य आणि आंबे अर्पण करावे. पाच विवाहितांना हळदी कुंकू लावत त्यांची ओटी भरावी. ओटीमध्ये गहू आणि फळे घालावे. याशिवाय सायंकाळच्या वेळी सुवासिनींना घेऊन वटसावित्रीच्या कथेचे वाचन करावे. या ठिकाणी जी पाच फळे सांगितलेली आहेत ती तुम्ही पाच आंबे घेऊ शकतात किंवा शक्य नसेल तर एक आंबा घेऊन चार वेगवेगळी फळे देखील घेऊ शकतात. काही ठिकाणी फक्त एकच आंबा घेतला जातो, जो की वडाच्या झाडाला अर्पण केला जातो. पण एक फळ न घेता पाच घ्या, जेणेकरून तुम्ही ज्या इतर सुवासिनींची ओटी भरणार आहेत त्यांच्या ओटीत देखील एक फळ टाकलं जाईल. व्रताच्या दिवशी पाळावयाचे नियम. मांसाहार टाळणे. उपवासाच्या दिवशी मांस, मासे, कांदा, लसूण यांसारखे मांसाहारी पदार्थ खाऊ नये. असं तर कोणत्याही घरामध्ये शक्य तर होत नाही, कारण या दिवशी सगळ्या स्त्रिया उपवास करतात. परंतु घरात इतर सदस्य देखील असतील, त्यांच्यासाठी सुद्धा मांसाहार घरामध्ये बनवू नका. एवढेच नाही तर उपवासाच्या पहिल्या दिवसाच्या संध्याकाळपासून मांसाहार बंद करावा आणि जर केला असेलच तर घर व्यवस्थित पुसून स्वच्छ करून गोमूत्र शिंपडूनच दुसऱ्या दिवशी व्रत करावे. उपवासाच्या दिवशी फक्त सात्विक आणि शुद्ध अन्नच सेवन करावे. उपवासाच्या नियमांचे उल्लंघन केल्याने पुण्य कमी होते. काळे आणि पांढरे कपडे घालू नका. उपवासाच्या दिवशी लाल किंवा पिवळे कपडे घालणे शुभ मानले जाते. हे रंग ऊर्जा आणि शुभेच्छा यांचे प्रतीक आहेत. पण तुम्ही काळे आणि पांढऱ्या रंगाचे सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे किंवा साडी देखील घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे नकारात्मकतेचे लक्षण मानले जाते, म्हणून ते टाळावेत आणि पांढऱ्या रंगाचे कपडे शक्यतो अंत्यविधीला घालतात, म्हणून ते देखील घालू नये. चुकूनही वाईट वागू नका. या दिवशी कोणाशीही कठोर शब्द बोलू नयेत किंवा वाईट वागू नये. विशेषतः महिलांनी उपवासाच्या दिवशी शांतपणे, संयमाने आणि प्रेमाने वागले पाहिजे. उपवासाची भावना सेवा, प्रेम आणि भक्तीवर आधारित असते. अशुद्धतेपासून दूर राहा. उपवासाच्या दिवशी शरीर आणि मनाच्या शुद्धतेकडे विशेष लक्ष दिले पाहिजे.
सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि पूजा करण्यापूर्वी मानसिक शांती राखा. पूजा करताना मोबाईल, टीव्ही इत्यादी वापरू नका. जेव्हा तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करायला जातात त्यावेळेस वटवृक्षाला जो धागा गुंडाळतात त्याच्या सात प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तो धागा तिथे तोडून उरलेला धागा घरी आणू नका. तो धागा आपल्याला तिथेच सोडून द्यायचा आहे, म्हणजे ते सूत बंडल तिथेच ठेवायचे आहे. वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाची फांदी तोडून आणून त्याची पूजा करू नका. तुम्हाला जर मोठ्या झाडाची पूजा करायला जाणं शक्य नसेल तर तुम्ही छोटे का होईना पण मुळापासून उगलेले झाड घरी आणून त्याची पूजा करायची आहे, पण चुकूनही झाडाच्या फांदीची पूजा करू नका. यामुळे पूजा केल्याचा कोणताही फायदा तुम्हाला होणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्याआधी सुवासिनींचा जो साज असतो तो संपूर्ण घालायचा आहे. जसं की हिरव्या बांगड्या, कपाळाला टिकली, कुंकू, हळद, सिंदूर किंवा इतरही ज्या सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या सगळ्या घालायच्या आहेत. कारण हे व्रत आपण आपलं सौभाग्य टिकून राहावं, पतीचं आयुष्य वाढवण्यासाठी करतो. चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या देखील पूजेच्या वेळेस घालू नका. पूजेला जाताना शक्य असेल तर संपूर्ण पूजेचं साहित्य ताटामध्ये घेऊन जा. त्यावेळेसच आपली पूजा पूर्ण मनाने सफल होते. एक आहे आणि एक नाही असे करू नका. शक्य असेल तेवढं संपूर्ण साहित्य पहिल्या दिवशीच जमवून ठेवा. व्रताच्या दिवशी जर मासिक पाळी आली असेल किंवा सुतक पडलं असेल तर तुम्ही हे व्रत करू शकता, परंतु झाडाची पूजा करायची नाही. बऱ्याच महिलांना वाटते की पाळीच्या चौथ्या दिवशी केस धुतल्यानंतर आपण पूजाविधी करू शकतो, परंतु पाच किंवा सात दिवस झाल्यावरच खरं तर पूजा केली पाहिजे. ते तुमच्या मासिक धर्मावर अवलंबून आहे. जर तुम्हाला चार दिवस मासिक पाळी येत असेल, पाचव्या दिवशी येतच नसेल तर तुम्ही पाचव्या दिवशी पूजा करू शकतात. पण जर तुमची मासिक पाळी पाच दिवसांपेक्षा जास्त असेल तर तुम्ही सात दिवसानंतरच पूजा करू शकता. तुमची ही पहिली वटपौर्णिमा असेल तर ती माहेरी जाऊन करावी असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. पहिल्या वटपौर्णिमेसाठी लागणारं साहित्यही माहेरचंच वापरावं असं देखील सांगितलं जातं. हे मी जे वाचलेलं आहे ते तुम्हाला सांगितलं. तुम्ही माहेरी गेलंच पाहिजे असं नाही, सासरी देखील करू शकता किंवा ज्यांचा शास्त्रावर विश्वास असेल त्यांनी माहेरी देखील जाऊन पूजा करू शकता. गर्भवती महिला वटसावित्री व्रत ठेवू शकतात, पण वटवृक्षाची प्रदक्षिणा करणे टाळावे. बाकी इतर महिला ज्या गर्भवती नाहीत त्यांनी या दिवशी वटवृक्षाची पूजा करावी आणि वडाला कच्चा धागा सात वेळा गुंडाळावा. यावेळी पतीसाठी प्रार्थना करावी. वटवृक्षाची प्रदक्षिणा किमान सात वेळा किंवा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा करतात.
वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्री व्रताची कथा वाचणे किंवा ऐकणे याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. असं केल्याशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे कोणत्याही कारणास्तव पूजा अर्धवट सोडू नका. वटसावित्रीचा उपवास ठेवण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे वडाची पूजा करून झाल्यावर तुम्ही केवळ फळ खाऊन उपवास सोडू शकता किंवा पुरणपोळी अथवा कोण कुठलाही गोडाचा नैवेद्य करून तो देखील खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. वटसावित्रीच्या पूजेसाठी त्यातील साहित्य नेहमी डाव्या बाजूला ठेवावे, ते अत्यंत शुभ मानले जाते. हे व्रत पतीसाठी ठेवलं जातं. या दिवशी कोणताही व्यवहार करताना काळजी घ्या. आपल्या जोडीदारासोबत वाद घालू नका आणि या दिवशी खोटं देखील बोलू नका, यामुळे व्रत सफल होणार नाही. व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती ही माहितीच्या आधारावर आहे. म्हणजे मी ज्या पद्धतीने करते, माझ्या आजूबाजूला ज्या पद्धतीने पूजा केली जाते तीच माहिती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार आणि तुमच्या भागानुसार बदल देखील करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.